या. प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे, कशा पद्धतीने प्रतिसाद मिळतोय आणि एकंदरीत 2024चं सरकार कसं असेल?
2024ला 23 तारखेला ज्यावेळी निकाल लागेल त्यावेळी 175पेक्षा जास्त जागा जिंकून महायुतीचं सरकार या महाराष्ट्रामध्ये असेल आणि या महाराष्ट्रामधल्या महायुतीच्या सरकारमधले एक आमदार महायुतीचे योगेश क्षीरसागर असतील याची मला पूर्ण खात्री आहे. आणि त्यांच्या प्रचारासाठी त्यांचे माझे कौटुंबिक संबंध असल्यामुळं मी या ठिकाणी आलेलो आहे. माझ्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना, भाजपच्या पदाधिकाऱ्यांना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना आणि मित्र पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना मी मनपूर्वक शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि 23 तारखेला 11 वाजता योगेशजी विधिमंडळामध्ये असतील याची मला पूर्ण खात्री आहे.
या ठिकाणी बंडखोरी झालेली आहे. तुमच्या शिवसेनेचे जिल्हा प्रमुख जे आहेत ते अपक्ष म्हणून बंडखोरी करतात. कशा पद्धतीने पक्ष म्हणून बघतात?
एक लक्षात घ्या, बंडखोरी झाली आहे परंतु मी त्यांच्या प्रचाराला आलो नाही, योगेश क्षीरसागरांच्या प्रचाराला आलो. त्याच्यामुळे जनता ज्याच्या प्रचाराला पक्षाचा नेता येतो, उपनेता येतो, त्याच्याबरोबर राहत असते. आमचे सगळे पदाधिकारी शिवसेनेचे माझ्यासोबत इथे काम करतात, त्याच्यामुळे विजय हा निश्चित आहे.
मात्र कारवाई त्यांच्यावरती अद्यापर्यंत झालेली नाही, तशा पद्धतीने कुठला विषय पण केला गेला नाही. बंडखोरी केल्यानंतर कारवाईची
मुद्दा असा आहे की राजीनामा त्यांनी दिलेला आहे, त्याच्यामुळे कारवाईचा काही प्रश्न येत नाही.
सध्या राज्यामध्ये बटंगे तो बटंगे या वक्त्यावर वादन सुरू आहे, तुम्ही कसं पाहता या सगळ्या?
मी खरं तर या सगळ्या शब्दप्रयोगांमध्ये, वाक्यांमध्ये कधीच गेलेलो नाही, मला जायची देखील इच्छा नाही. माझं स्पष्ट याच्यामधलं जे मत आहे, जे वंदनीय बाळासाहेबांनी सांगितलेलं आहे त्या मताशीच आम्ही ठाम आहोत. राष्ट्राच्या विरोधामध्ये एखादी कारवाई करणारी जर प्रवृत्ती असेल तर त्याला कोणच सहन करणार नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतं की ते वाक्य कशासाठी बोललं गेलेलं आहे, का बोललं गेलेलं आहे, हे मला त्याची काही कल्पना नाही आणि त्याच्यावर मी भाष्य करणं एवढ्या मोठ्या व्यक्तीनं केलेल्या वाक्यावरही योग्य नाही.
मुख्यमंत्री पदाचा चेहरा अद्यापर्यंत महायुतीकडून घोषित करण्यात नाही आला. कोण चेहरा तुम्ही कोणाला कुठल्या चेहऱ्याला पुढे करता पदाचे?
मुख्यमंत्री
मुद्दा असा आहे, मी शिवसेनेमध्ये काम करतो. माझी भावना एकनाथ शिंदे साहेबच मुख्यमंत्री असावे अशी नक्कीच असणार आहे, परंतु महायुतीमध्ये तिन्ही नेते, त्याच्यानंतर नरेंद्र मोदी साहेब, अमित शहा साहेब हे सगळे एकत्र बसतील आणि निर्णय होईल. पण शिवसेना म्हणून जर मला विचारलं तर मी शिवसेनेचा शिवसैनिक म्हणून काम करतो. माझं मत हे एकनाथ शिंदे साहेबांच्या बाजूनच असणार आहे.
बीड जिल्हा एकेकाळी शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे, मात्र 40 वर्षाच्या इतिहासामध्ये शिवसेनेचं चिन्ह जे आहे ते हद्दपार झालेलं आहे. त्यामुळे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, नागरिक असतील, तुमचं काय आव्हान असेल?
युतीमध्ये किंवा महायुतीमध्ये असे प्रसंग येत असतात, परंतु वेगवेगळे वेगवेगळे पर्याय आहेत, संघटना वाढवण्याचे, वेगवेगळे न्याय देण्याची पद्धत आहे. त्या पद्धतीतनं या परिसराला नक्की एकनाथ शिंदे साहेब न्याय देतील.
या बॅनरवरती तुमचा फोटो आणि उमेदवाराचा आणि जयदीप क्षीरसागरचा, महायुतीच्या एकाही मोठ्या नेत्याचा फोटो नाही.
नाही नाही, हे बघा ना, हा विषय काय आहे? ही सभा नाही, याच्यावर असं लिहिलं आहे व्यापारी बांधवांशी संवाद बैठक. इथं जाहीर सभा महायुतीची असते ते तुमचं म्हणणं बरोबर आहे. जाहीर सभा मेळावा असता तर तुम्ही पण गैरसमज करून घेऊ नये आणि तुम्ही पण कोणाचा गैरसमज करू नये, ही माझी विनंती आहे.
Thank you.